नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची असणार आहे. कारण मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा व्हावे या संदर्भात राज्य सरकारच्या माध्यमातून प्रत्येक महिन्याला एक शासन निर्णय जाहीर होतो आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून हे पैसे संबंधित विभागाला वर्ग केले जातात आणि त्या विभागाला या ठिकाणी सूचना केल्या जातात की हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये फक्त डीबीटीच्या माध्यमातून जमा करावे. परंतु मित्रांनो, आत्ता मे महिन्याचा एंडिंग आला, सत्तावीस अठ्ठावीस तारीख आली, तरीसुद्धा कोणत्याही प्रकारचा शासन निर्णय राज्य सरकारच्या माध्यमातून जाहीर होत नाहीत. एक लक्षात ठेवा, शासन निर्णय जाहीर झाल्यानंतर चार ते पाच दिवसामध्ये हे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होतात. मागच्या महिन्यामध्ये काय झालं होतं की संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा न करता लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग करण्यात आले होते आणि या संदर्भात दोन मे दोन हजार पंचवीस रोजी राज्य सरकारने एक शासन निर्णय जाहीर केला आणि या शासन निर्णयाच्या माध्यमातून सामाजिक न्याय विशेष विभागाचे चार हजार कोटी इतकी रक्कम लाडकी बहीण योजनेसाठी वर्ग करत आहोत असा शासन निर्णय जाहीर केला आणि त्या शासन निर्णयाच्या माध्यमातून हे पैसे त्यांच्या खात्यामध्ये जमा केले. त्यामुळे संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांना हे पैसे मिळणे खूप अवघड झाले होते. दिवस निघून गेले तरी सुद्धा संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झाले नाही. त्यावेळी अनेक संजय गांधी निराधारवरती जे काम करणाऱ्या संस्था असतात, संघटना असतात, पक्ष आहेत किंवा पदाधिकारी आहेत, त्यांनी शासनाकडे विचारणा केली. आपण सुद्धा शासनाकडे पत्रव्यवहार केला, संबंधित अधिकाऱ्यांना आपण भेटलो की या ठिकाणी संजय गांधी निराधार अनुदान योजनेची जी योजना आहे ती खूप महत्त्वाची आहे. या योजनेवरती अनेक लाभार्थी डिपेंड आहेत. समजा विधवा महिला असतील, लहान लहान मुलं असतील किंवा दिव्यांग बांधव असतील, आजारी महिला असतील किंवा पासष्ट वर्षापेक्षा जास्त निराधार वयोवृद्ध नागरिक बांधव असतील, या shravan_bal योजनेचे काही नागरिक असतील, या लोकांना हे पंधराशे रुपये खूप महत्त्वाचे आहेत. त्यातच अगोदरचे सुद्धा पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेले नाहीत. ऑक्टोबर असतील, नोव्हेंबर असेल, डिसेंबर असेल, जानेवारी असेल, फेब्रुवारी असेल, मार्च असेल, असे पाच पाच सहा सहा महिन्याचे लाभार्थ्यांचे पैसे राज्य सरकारने दिलेले नाहीयेत. ते द्यायला पाहिजे, ते तर देत नाहीच, पण त्याच अगोदर हे जे चालू महिना जो आहे, समजा एप्रिल महिना असेल, मे महिना असेल किंवा आता येणारा जून महिना असेल, हे सुद्धा पैसे लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये वेळेत देत नाहीत. तर हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि विशेष म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे पैसे आहेत ते पैसे तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी वळवताय, आदि आदिवासी विकासाचे जे पैसे आहेत तुम्ही लाडकी बहीण योजनेसाठी वळवतायत, हे चुकीचं आहे. आता मागच्या महिन्यामध्ये आदिवासी विभागाचे पैसे सुद्धा लाडकी बहीणला दिले, त्याचबरोबर सामाजिक न्याय विशेष विभागाचे सुद्धा पैसे त्या ठिकाणी दिले. परंतु यावेळेस प्लस बाजू अशी आहे, आनंदाची बातमी अशी आहे की आदिवासी विभागाचे पैसे तिकडे दिले, पण विशेष सहाय्य योजनेचे पैसे मात्र दिलेले नाहीयेत. त्यामुळे आपल्यासाठी जो राखीव पैसा आहे हा पैसा विभागाकडे स्थिर आहे, साठवलेला आहे. त्यामुळे आपल्या पैशाला कुठेही प्रकारचं त्या ठिकाणी गाळबोट लागलेलं नाही असंही म्हणलं चालेल, कारण आता हे पैसे कधी कुठे वापरतील हे सांगता येत नाही. त्यामुळे आपले पैसे जे आहेत हे पैसे व्यवस्थित आहेत. दोन हजार पंचवीस आणि सव्वीस साठी जो अर्थसंकल्प सादर केला त्या अर्थसंकल्पामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना म्हणजे विशेष सहाय्य संदर्भात जेवढ्याही योजना आहेत त्या योजनांसाठी जो निधी लागतो हा निधी मंजूर करून घेतलेला आहे. फक्त आता अजितदादा पवार यांना फक्त या निधीवरती साईन करावी लागणार आहे, अप्रूव्हल द्यावा लागणार आहे आणि हे पैसे संबंधित विभागाकडे वर्ग होणार आणि या संदर्भात शासन निर्णय सुद्धा जाहीर होणार, लक्षात ठेवा. प्लस बाजू मला या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना सांगायची इच्छितो की मागच्या महिन्यामध्ये जसे पैसे आपले बाकीच्या ठिकाणी वापरले आणि या संदर्भात शासन निर्णय सुद्धा जाहीर केलं, विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून सुद्धा हे सांगण्यात आलं आणि आपण सुद्धा त्याच्यावरती संक्षिप्त एकदम विश्लेषणात्मक आपण व्हिडिओ बनवली की किती पैसा कशा पद्धतीने वर्ग केला आणि इकडे किती नुकसान झालं, हे सगळ्या गोष्टीचा अभ्यास आपण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत मांडलेला आहे. परंतु यावेळेस मात्र असं काहीही घडलेलं नाहीये. सर्व पैसे तुमचे जसेच्या तसे आहेत, फक्त कधी घोषणा करणार या संदर्भात अद्याप तरी कोणत्याही प्रकारचे अपडेट राज्य सरकारच्याकडून आलेले नाहीयेत. परंतु मित्रांनो अठ्ठावीस एकोणतीस तारखेला शासन निर्णय येणं गरजेचं आहे. हा शासन निर्णय आला की लगेचच तीन ते चार पाच दिवसामध्ये हे पैसे तुमच्या खात्यामध्ये येतील. मी संबंधित लाडकी बहीण योजनेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा भेटलो आणि संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्यासाठी काम करणाऱ्या त्या अधिकाऱ्यांना सुद्धा भेटलो, तर त्यांच्याकडून अशी माहिती मिळाली की सर यावेळेस शासनाचा असा प्रयत्न असणार आहे की सर्व योजनांचे पैसे वन टाइम देण्याचा विषय, म्हणजे या अगोदर काय व्हायचं, लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळायचे, संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे पैसे मिळत नव्हते किंवा पीएम किसान योजनेचे पैसे मिळत होते, नमो शेतकरी योजनेचे पैसे मिळत नव्हते, म्हणजे अशा योजनांचे पैसे एका वेळेस मिळत नव्हते, त्यामुळे नागरिकांमध्ये असंतोष निर्माण झाला होता. एका बाजूला एखाद्या नागरिकांना किंवा एखाद्या योजनेच्या लाभार्थ्यांना खुश ठेवण्याचा प्रयत्न राज्य सरकारच्या माध्यमातून करतो, तर बाकीच्या ज्या योजना आहेत त्या योजनेचे जे लाभार्थी आहेत ते मात्र नाराज होत होते. याचा परिणाम हा येणारा स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये खूप घातक असणार आहे याची जाणीव राज्य सरकारला झालेली आहे. त्यामुळे यावेळेस अशी प्राथमिक अंदाजी माहिती आहे, खरी नाही, लक्षात ठेवा मी काय म्हणतोय, ही माहिती खरी नाहीये. फक्त अधिकाऱ्यांनी सुद्धा आम्हाला सांगितलं सर आम्हाला असं कळलंय, अधिकृत नाहीये न, ते मला हे पण म्हणाले की सर तुम्ही सुद्धा व्हिडिओमध्ये सांगताना अधिकृत काही सांगू नका, फक्त एक जनरल अशी चर्चा किंवा या पद्धतीने नियोजन सुरू आहे, कदाचित त्यामध्ये वर खाली होऊ शकतो. म्हणून आपण सुद्धा त्याच पद्धतीने तुम्हाला या ठिकाणी माहिती देण्याचा प्रयत्न करतोय की एकत्र एकदाच पैसे देण्याचा या ठिकाणी मानस राज्य सरकारचा आहे. सर्व योजनांचे पैसे हे वन टाइम पाच तारखेपर्यंत मिळाले पाहिजे असा महायुती सरकारचा मानस आहे. त्यामुळे पाच तारीख आता येणारच आहे. या पाच तारखेच्या अगोदर हे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा व्हायला पाहिजे अशी सुद्धा अपेक्षा आपण करतोय. शासनाकडे विनंती करतोय की तुम्ही वेळेत पैसे देणं खूप गरजेचं आहे, कारण जर समजा तुम्ही वेळेत पैसे जर दिले नाही तर नेमकं लाभार्थ्यांना सुद्धा कळत नाहीत की कोणत्या महिन्याचे पैसे आलेत, कोणत्या महिन्याचे बाकी आहेत. एक लक्षात ठेवा, ऑक्टोबर महिन्यापासून एक महिन्याचे थांबले, दोन महिन्याचे थांबले, तीन महिन्याचे थांबले, कारण फक्त डीबीटी डीबीटी डीबीटी. पण डीबीटी ऍक्टिव्ह करून सुद्धा किती लोकांचे पैसे तुम्ही दिले हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे आपले सुद्धा बांधव शांत होते. डीबीटी हा नवीन प्रकार आलाय, शासनाने नवीन नियम आणलाय, आज न उद्या पैसे येतील अशा भ्रमामध्ये आपण राहिलो आणि आपलं त्या ठिकाणी नुकसान करून घेतलेलं आहे. ज्यावेळेस या गोष्टी आल्या त्यावेळेसच जर बीम्स प्रणालीच्या माध्यमातून हे पैसे देऊन टाकले असते तर या ठिकाणी असा पश्चाताप किंवा अशी वेळ आली नसती, लक्षात ठेवा. म्हणून आपण शांत बसलो म्हणून या सगळ्या गोष्टी या ठिकाणी घडलेल्या आहेत. परंतु मित्रांनो, आपण सुद्धा शासन दरबारी अनेक अर्ज मी मुद्दामहून ते अर्ज तुम्हाला देत नाही किंवा व्हिडिओमध्ये प्रकाशित करत नाही, कारण काही गोष्टी आपण सांभाळून करायला घेतलेल्या आहेत. फक्त तुम्हाला माहिती देण्याचं काम, तुम्हाला न्याय न्याय देण्याचं काम आपण करणार आहोत. कारण काही महत्त्वाच्या काही गोष्टी असतात त्या शासनाच्या विरोधात जाहीरपणे बोलता येत नाही, कारण मित्रांनो आपली काही कामं ही शासनाच्या माध्यमातूनच होणार आहेत किंवा होत असतात. त्यामुळे प्रत्येक वेळेस शासनाला दोष देणं बरोबर नाहीये. सिस्टममध्ये राहून आपल्याला आपला फायदा करून घ्यायचा आहे, सिस्टममध्ये राहून माझ्या बांधवांचा या ठिकाणी मला उद्धार करून घ्यायचा आहे किंवा त्यांचे जे पैसे आहेत ते पैसे त्यांना मिळवून द्यायचे आहेत. त्यामुळे तुम्ही सांगाल सर तुम्ही नेहमी सांगता पत्रव्यवहार करता, हे करता, निवेदन दिले, सर तुम्ही पत्रव्यवहार निवेदन आम्हाला दाखवा, नाही दाखवू शकत, लक्षात ठेवा. कारण मित्रांनो काही गोष्टी ह्या व्यवस्थित आणि नियोजनात कराव्या लागतात. काही गोष्टी जर आपण उघडकीस आणल्या, वेगळ्या पद्धतीने जर तुमच्यासमोर मांडल्या तर पुढे भविष्यात आपल्याला शासन दरबारामध्ये उभं राहण्याची वेळ येणार नाही, लक्षात ठेवा. मला जर त्या ठिकाणी तुमच्यासाठी काम करायचं आहे तर मला थोडक्यात त्यांच्या बाजूने सुद्धा विचार करणं खूप गरजेचं आहे. बच्चूभाऊ कडू आंदोलनाला आठ तारखेला बसणार आहेत, ते सहा हजार रुपये एकदा झाले की बस आपण जिंकलं, लक्षात ठेवा. कारण मित्रांनो हे सहा हजार रुपये एकदा दिव्यांग बांधवांना झाले का मग मात्र मी आणि तुम्ही संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या संदर्भात जेवढ्या काही योजना आहेत त्या सर्व योजनांचे पैसे कशा पद्धतीने वाढवून घ्यायचं हे आपल्या हातात आहे, लक्षात ठेवा. फक्त शासनाने फक्त हे दिव्यांग बांधवांसाठी बच्चू कडू साहेबांच्या जे सहा हजार रुपयाचे जे मानधन आहे त्याला फक्त एकदा अप्रोल दिलं की मी सर्वांसाठी या ठिकाणी स्पष्टपणे सांगतो की तुमचे सुद्धा सहा हजार रुपये करून देण्याची जबाबदारी आम्ही सुद्धा घेतोय. अनेक तालुक्यातील अनेक लोकांशी माझं बोलणं सुरू आहे, अनेक तालुक्यामध्ये आपली आपली वेगवेगळी मंडळी आता भेटत आहेत. आपण त्यांच्याशी व्हॉट्सअपच्या व्हॉट्सअपच्या माध्यमातून फोनद्वारे आपण बोलत आहोत. लवकरच आपण एकत्र येऊन या संदर्भात पुढाकार घेणार आहोत. बच्चू कडू साहेबांना सुद्धा आपला या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाठिंबा देत आहोत, कारण त्यांनी जे करायला घेतलं हे कोणीच करू शकत नाही. अन्नत्याग आंदोलन करणं खूप अवघड आहे, लक्षात ठेवा, तेही शासनाच्या विरोधात. एक लक्षात ठेवा, जर आंदोलन अयशस्वी झालं तर मात्र शासन पुन्हा आपल्याला हातात पण धरणार नाही, लक्षात ठेवा. म्हणून सर्वांना विनंती, त्यांना सपोर्ट करणं खूप गरजेचं आहे. एकदा काही त्यांच्याकडून सहा हजार रुपये अप्रुव्हल झाले दिव्यांगाचे, मग माझ्या इतर बांधवांचे सुद्धा कसे अप्रुव्हल करायचे या संदर्भात संपूर्ण नियम किंवा संपूर्ण लेखाजोखा आपण तयार करून ठेवलेला आहे. फक्त एक लक्षात ठेवा, सर्वांचं सहकार्य असणं खूप गरजेचं आहे. या योजनेच्या संदर्भात काहीही अडचण असो, बघा मी काय म्हणतोय, काहीही अडचण असो, आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक व्हॉट्सअप ग्रुप दिलेला आहे, त्यावरती क्लिक करून तुम्ही त्या ग्रुपला जॉईन होऊ शकता. या योजनेसंदर्भात शासनाच्या नवीन अटी, नियम किंवा तुमचे थकीत पैसे कधी येणार, तुमच्या काय अडचणी असतील, या सर्व त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करणार आहोत. फक्त तुम्ही व्हॉट्सअपला मेसेज टाकल्यानंतर थोडाफार वेळ जाऊ शकतो तुम्हाला उत्तर द्यायला, मात्र नाराज व्हायचं नाहीये. पण कमेंटच्या माध्यमातून जी जी उत्तरे येतात, सॉरी कमेंटच्या माध्यमातून जे जे प्रश्न विचारले जातात त्या प्रश्नाचं उत्तर त्या क्षणी त्याच वेळेत देण्याचा प्रयत्न आमचा असतो. त्यामुळे सर्वांनी कमेंट्स करायचे आहेत, किती तुमचे हप्ते बाकी आहेत, किती पैसे येणं बाकी आहे, त्याचबरोबर तुमचे कोणते पैसे आलेले आहेत, तुमचं काही अडचण आहे का, प्रॉब्लेम आहे का, सर्व कमेंटच्या माध्यमातून सांगायचं आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून फक्त एकच तुम्हाला या ठिकाणी सांगतोय की आपल्याला जे पैसे मिळणार आहेत ते पैसे मिळण्याचा मार्ग या ठिकाणी पूर्णपणे मोकळा आहे. आपले जे पैसे आहेत ते पैसे लाडकी बहीण किंवा इतर कोणत्याही योजनेसाठी वापरले गेलेले नाही, त्या संदर्भात कोणत्याही प्रकारचा शासन निर्णय नाही झाला, जाहीर झाला. जर समजा वापरायचे असते तर अगोदरच त्यांनी शासन ज्या आदिवासी विभागाचे पैसे त्या ठिकाणी वर्ग केले त्यावेळेसच आपल्या निराधार बांधवांच्या संदर्भात सुद्धा त्यांनी जाहीर केलं असतं का बाबा हे पैसे जे आहेत हे पैसे या ठिकाणी वापरलेले आहेत. परंतु मित्रांनो, आपण सुद्धा शासन दरबारी चांग-, चांगली हवा केलेली आहे, त्यामुळे कोणत्याही शर्तीने अटीवरती हे पैसे तिकडे जाऊ नये यासाठी आपण सुद्धा हट्ट धरलेला होता आणि त्याला नक्कीच यश आला, आलं आहे असं आपण या ठिकाणी समजतोय. शासन आहे, शासन काही करू शकतो, परंतु आपण प्रयत्न केलाय म्हणून तरी आतापर्यंत या सगळ्या गोष्टी थांबलेल्या आहेत. तुमच्या सहकार्याशिवाय ह्या गोष्टी करणं अशक्य आहेत. म्हणून मित्रांनो, येणारा जून महिन्याचा जो हप्ता आहे हा तुमचा वेळेत जमा व्हावे या संदर्भात सुद्धा आपण शासनाकडे विनंती करत आहोत. त्यांना वेळेत पैसे द्या, ज्यांच्या डी बी टी पूर्ण झालेल्या आहेत त्यांना क्लिअर करा, ज्यांचं काही अडचण असेल त्या तालुका स्तरावरती शिबिरं, कॅम्प वगैरे लाभून ते पूर्ण करून घ्या, थकीत पैसे लाभार्थ्यांना वेळेत मिळवून द्या, असंच या ठिकाणी विनंती करतोय. आणि ही व्हिडिओ, ही माहिती राज्यातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करायचे आहे. आतापर्यंत सांगितलेली माहिती तुम्हाला उपयुक्त महत्त्वाची वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.